हाय मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मजेतच असाल, मी पण मजेतच आहे. आता उन्हाळा जवळ आलेला आहे. आता सगळ्या जणी वाळवणीचे पदार्थ बनवायला सुरुवात झालेली आहे. तर कमी वेळेत कमी साहित्यात छान असे मस्त पापड बनवणार आहोत आपण. तर मिनी पापड बनवणार आहोत तांदळाचे. बघू शकतात, कुरकुरीत, खूप कुरकुरीत छान असे पापड तयार झालेले आहेत. तोंडात टाकताच पाणी पाणी होणारे असे पापड आहेत, अजिबात ऑइली झालेले नाही आहेत. तर कसे बनवायचे ते बघूया. चला, आपण आहे ना साधे रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत आणि स्वच्छ धुवून मी 4-5 तास वाळत घालून छान गिरणीतून रवेदार दळून आणलं होतं. तर घावण्यांसाठी दळलेलं होतं. त्याच पिठापासून मी मिनी पापड बनवत आहे. एक वाटी पीठ घेतलेले आहे, तर आपण त्याच्यासाठी 6 वाट्या पाणी घेणार आहोत. जर तुमच्या नवा तांदूळ असेल तर तुम्ही 5च वाटी पाणी घेऊ शकता. छान आता आपण त्याच्या चवीनुसार आहे ना मीठ टाकून घेणार आहोत आणि अर्धा चमचा आपण पापडखार टाकायचा आहे. आता छान असं त्याच्यात मिक्स करायचं आहे. कोमट पाण्यातच आपण हे पीठ टाकून घेतलेले आहे, त्याच्यामुळे आपली एकसुद्धा गाठ तयार झालेली नाही आहे, हे लक्षात घ्यायचं. तुम्ही जर गरम पाण्यात जर टाकलं तर गाठी तयार होतात, कोमट पाण्यातच टाकायचं आहे. आता आपण अर्धं शिजलेलं पीठ आहे, त्याच्यात आपण जिरं टाकून घेणार आहोत. अख्खं जिरं टाकणार आहोत आपण आणि पांढरी तीळ टाकून घेतलेली आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करणार आहोत. त्याच्यासोबतच आपण थोडंसं चटपटीत होण्यासाठी आपण आहे ना तिखट टेस्ट येण्यासाठी मी थोडंसं खलबत्त्यात कुटून हिरवी मिरची घ्यायचा ठेचा घेतलेला आहे, ते पण आता मिक्स करून घेणार आहोत. बघू शकता खूप छान पद्धतीने आज पापड तयार होणार आहेत. न जास्त मेहनत न करता आणि खूप सोप्या पद्धतीने हे पापड होणार आहेत. कोणीही बनवू शकतो, जे जॉबला असतील ते त्या ताईसुद्धा बनवू शकतात, खूप झटपट होतात. आता आपण आहे ना व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. या पद्धतीने कंटिन्यू हलवून घ्यायचं आहे, कारण की आपल्याला खाली लागू द्यायचं नाही आहे. आणि ही कढाई घेताना जाड बुडाचीच कढाई घ्यायची आहे. आता आपण 15 मिनिटासाठी ना कमी गॅस करून वाफ देऊन घेणार आहोत 15 मिनिटं. बघू शकता 15 मिनिटं झाले, छान अशी वाफ बसलेली पिठाला, अजिबात खाली लागलेलं नाहीये.
आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेत आहोत. आता आपलं पीठ एकदम रेडी झालेलं आहे. बघू शकता चमच्याने साहाय्याने असं कोमट होऊ द्यायचं आहे. आता गरम गरम आपण टाकायचं नाही आहे, थोडं कोमट ठेवायचं आहे. आता आपण एक कागद टाकून घेतलेला आहे आणि एका चमच्याच्या साहाय्याने आपण छोटे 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 मिनी पापड तयार करून घेणार आहोत. बघू शकता किती छान तयार होते. अजिबात पिठाची थिकनेस वगैरे आपल्याला पाहिजे तशी झालेली आहे, पातळ नाही किंवा जास्त घट्ट सुद्धा झालेलं नाही आहे. हे प्रमाण अतिशय योग्य झालेले आहे. आता आपण हे मिनी पापड टाकून घेणार आहोत. तुम्ही फॅन खाली किंवा गॅलरीत सुद्धा टाकू शकतात, जर तुमच्या गॅलरीत ऊन येत असेल तर. छान असे पापड टाकून घेणार आहोत. बघा टाकण्यासाठी सुद्धा सोपे आहेत. खिशीचे पापड बऱ्याच जणांना चुकतात खिशी घेताना आणि लाटायला सुद्धा खूप वेळ लागतो. तर हे पापड करायला खूप सोपे होतात, तर करून बघा. आणि Swati's Corner Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक शेअर कमेंट करा. तुम्हाला आवडले असतील तर नक्कीच कमेंट करा आणि करून बघा. जे ताई असतील नवीन त्यांनी सबस्क्राईब करा. बघू शकता मी गॅलरीत उन्हात वाळत घातलेले छान असे वाळून झालेले. 4 घंट्यानंतर मी ना काढून बघितले, छान असे निघालेत. बघू शकता अर्धे वाळले की आपण साईड उलटून घेणार आहोत अशा पद्धतीने. बघा किती झटपट तयार झाले, घरातच तयार झाले. तुम्ही फॅन खाली सुद्धा वाळवू शकतात. 2-3 दिवसात वाळतील फॅन खाली. मी उन्हात वाळत घातले होते. तर आता आपण आहे ना हे पापड दुसऱ्या दिवशी तळून बघणार आहोत. छान असे वाळलेत, उन्हात वाळत घातले होते मी. बघू शकता किती छान तयार झालेले आहेत. तर आता आपण तळायला घेऊया. अजिबात मेहनत न करता आपण हे पापड बनवलेत. आता आपण तेल फुल गॅस करायचं आहे. बघू शकतात आपण थोडं तुकडा टाकून बघितलेला आहे. छान असा तयार कुरकुरीत वरती आलेला आहे तळून. आता आपण पापड तळून घेऊया. 5-6 पापड तळून घेते मी, तुम्हाला दाखवते. एका वाटीसाठी तुम्ही अर्धाच चमचा पापडखार टाका, जास्त टाकायचे नाही. वाळवणीच्या पदार्थांना मीठ आणि पापडखार कमीच टाकायचं आहे. ते खार नंतर खारट होतात, हे लक्षात ठेवायचं आहे. बघू शकता चौपट असे फुललेले आहेत आपले पापड. जास्त मेहनत न करता किती छान असे तयार झालेले आहेत.
आणि ज्या ताई बनवतील त्यांनी नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा की माझी रेसिपी तुम्हाला आवडली की नाही आवडली आणि तुमचे पापड कसे झाले ते सुद्धा सांगा. बघू शकता चौपट असा आपला पापड फुगलेला आहे आणि सोप्या पद्धतीत तयार केलेला आहे. घरच्याच पिठापासून तयार केलेला आहे. जास्त 4 दिवस 3 दिवस भिजवण्याची सुद्धा तांदळाला गरज नाही. घावण्याच्या पिठापासून मी तयार केलेलं आहे. Thank you.